नमस्कार, मी निखिल पोफळे चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भटकायला आलो आहे सह्याद्री. सह्याद्रीची भटकंती आज आपल्याला घेऊन आले मावळ प्रांतामध्ये आणि आपला किल्ला क्रमांक असणार आहे एक्केचाळीस म्हणजे फोर्टी वन. किल्ल्याचं नाव आहे तुंगगड. तर पाठीमागे जो बघता तुम्ही दिसतो तुम्हाला तो आहे तुंगगड आणि आता आपण त्या बेच विलेजला आहे तुंग या गावामध्ये, जो मला वाटते जवळजवळ एक लोणावळ्यापासून एक तीस ते चाळीस किलोमीटर आहे. जसं जसं आपण ट्रेकला सुरुवात करणार आहोत तसं तसं मी इथे कसं यायचं, इथला इतिहास, इथे काय काय बघायला भेटेल, काय काय गोष्टी उपलब्ध आहेत, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला यु-, या व्हिडिओमार्फत देणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती आपल्या नवीन असाल मित्रांनो तर नक्की Subscribe करा आणि जर आपल्याला तुम्हाला अशाच ट्रेकमध्ये जॉईन करायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, आपण एकत्र नक्की ट्रेक करू. चला मित्रांनो, सुरुवात करूयात तुंग किल्ल्याला. तर इथे पाठीमागे पार्किंगची सोय, जिथे टू व्हीलर पार्किंगसाठी वीस रुपये घेतले जातात आणि फोर व्हीलर पार्किंगसाठी शंभर रुपये घेतले जातात. आणि सर्वात एक महत्त्वाची गोष्ट मला इथे काय आवडली माहिती आहे का, इथे तुम्हाला एंट्री करावी लागते की तुमच्यासोबत तुम्ही काय प्लास्टिक आणलं आहे का किंवा ह्या सर्व गोष्टी, कारण जे गडावरती तुम्ही जेवढे प्लास्टिक घेऊन जाल तिथे पुन्हा तुम्हाला रिटर्न घेऊन यावं यावं लागतं. आणि ही सर्वात महत्त्वाची आणि चांगली गोष्ट हे लोकं करतात. आपण सुद्धा जेव्हा कोणत्या गडावर जातो ना ते नक्कीच फॉलो केलं पाहिजे. चला मित्रांनो, आता ट्रेकला सुरुवात करूयात. तुम्ही हे जे पाठीमागे बघता ना त्याला विरगळ असं म्हणतात. जर तुम्हाला विरगळ नक्की काय हे जे माहिती नसेल तर मला मी थोडक्यात सांगतो की आत्ताच्या काळी कसं वीरचक्र पुरस्कार दिला जातो, तसंच ते अगोदरच्या काळामध्ये जे कोणी युद्धामध्ये मृत्युमुखी वगैरे पडायचे त्यांच्यासाठी विरगळी बांधल्या जायच्या, म्हणजे एक त्यांचं स्मृतिचिन्ह आहे. ट्रेकिंग सुरू करून आपल्याला फक्त पंधरा मिनटं आले तर. आणि या तुंगगडाबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतो. पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये असणारा गड एक गिरिदुर्ग प्रकारातील गड आहे आणि जवळजवळ याची उंची एक हजार पंच्याहत्तर मीटर एवढी आहे. तर गडाची तुम्ही ट्रेकिंग बघितली तर सुरुवातीचा जो भाग आहे तो दगडाचा भाग आहे आणि त्यानंतर एक चांगल्या प्रकारच्या पायऱ्या बांधल्या गेल्यात आणि त्यानंतर प्रथम आपल्याला डाव्या बाजूला हा एक सुंदर अशी मारुतीची मूर्ती बघायला भेटते. हे थोडक्यात चपेटदार मारुती आहे. जर तुम्ही पायाखाली जर बघितलं या मारुतीच्या तर पनवती ही मारुतीच्या पायाखाली आहे.
स्टार्टिंगला आपण मारुतीचं मंदिर बघितलं आणि त्यानंतर एक दुसरं मोठं अवशेष तुम्हाला काही चढल्यानंतर बघायला भेटतं, ती ही गुहा. तर या गुहेमध्ये ज्याचा वापर सैनिकांना राहण्यासाठी किंवा झोपण्यासाठी करत असावेत आणि त्या गुहेमध्ये मी आता बसलो आहे. या गडाला कठीणगडसुद्धा असं बोलतात. तर कठीण गडावरून आपल्याला असं वाटेल की हा चढण्यासाठी किंवा ट्रेकसाठी खूप कठीण आहे, तर तसं अजिबात नाही आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं, म्हणजे माझा एक अनुभव सांगतो, एक तीस मिनिटाच्या ट्रेकिंगनंतर जर इकडे पावसाळ्यामध्ये जर येणार असाल तर नक्कीच काळजी घेऊन या, कारण की रोड अरुंद आहे, खाली डायरेक्ट दरी आहे आणि या गडाला तटभिंत नाही आहे, कारण एक नैसर्गिक तटभिंत त्याला भेटली दरीची अशी. त्या गडाचं वैशिष्ट्य सांगतो, भौगोलिक वैशिष्ट्य या गडाचं खूप आहे. जर तुम्ही आजूबाजूचा परिसर बघितला तर दूर दूरपर्यंत तुमची नजर जाते. तर समोर बघताय हा हा जो किल्ला आहे तो मोरगिरीचा किल्ला आहे. तुम्ही बघितलं गणेश महाद्वाराच्यामधनं आपण आतमध्ये आलो आणि वरती न जाता डायरेक्ट आपण डाव्या साईडमधनं एक छोटीशी वाट आहे तिथून पुढे आलो तर तो आपल्याला बुरुज बघायला भेटतो. एक सुंदर छोटासा बुरुज आहे. जर तुम्ही येत असाल तर व्यवस्थित या, कारण वाट खूप छोटी आहे आणि थोडीशी अवघड अशी वाट आहे, तर तुम्हाला व्यवस्थित यावं लागेल. किल्ल्याच्या पहिल्या बुरुजावरती आपण आहे आणि किल्ल्या त्या बुरुजावरून तुम्हाला माची आणि बाले किल्ला असं दोन्ही सलग लाईनीमध्ये दिसतात. आपल्याला इथे बाले किल्ल्यापर्यंत पोहोचायचं आहे. आता आपण पुढच्या काही क्षणामध्ये माचीवरती असणार आहोत आणि त्यानंतर तो सुंदर असा बाले किल्ला ज्याच्यावरून तुम्हाला पवन मावळामधील सर्व परिसर बघायला भेटेल. पहिले गणेश द्वार बघितल्यानंतर आता आपण येऊन पोहोचलोय मग गडाचे दुसरे महाद्वार आणि या महाद्वाराला असं म्हटलं तर जिबी रचनेचे हनुमानद्वार. तर तुम्ही समोर याची रचना व्यवस्थित बघितलीत तर तुम्हाला थोडीशी गोमुख पद्धतीची रचना वाटेल, परंतु महाराजांनी काही राज्य व्यवहार कोशात असं लिहून ठेवले की ही जी आहे रचना आहे ती जिबी रचनेची हनुमानद्वाराची रचना आहे. महाद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला ह्या दोन्ही बाजूला दोन देवड्या बघायला भेटतात. तर या देवड्या बेसिकली कशासाठी वापरलात तर आपले जे सैनिक असतात त्यांना आराम करण्यासाठी किंवा इथून शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी या देवड्यांचा वापर केला जातो. त्यानंतर तुम्ही जर आत्ता जर दरवाजा बघितलात तर अजूनसुद्धा व्यवस्थित शाबूत आहे. ह्या जर तुम्ही ताराच्या खण्या बघताय तर त्या बेसिकली कशासाठी वापरल्या जातात, ज्यावेळी कधी हत्तींचा मारा होतो किंवा शत्रूंचा मारा होतो त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी या बसवल्या जातात. रचना बघितली तर अतिशय सुरेख अशी रचना आहे या गडाची. मी बरेच किल्ले फिर फिरले परंतु अशा पद्धतीची जी जिबी रचनेची हनुमानची रचना आहे, जिबी रचनेची महाद्वाराची रचना आहे ती मी प्रथमच बघतोय. खूप सुंदर अशी रचना आहे. इथे जर बघितलं तुम्ही एक हनुमानाची छोटीशी मूर्ती आहे. तर गडाच्या महाद्वारामधून प्रवेश केल्यानंतर आपण प्रथम नेहमी नेहमीप्रमाणे डाव्या बाजूने आतमध्ये जात आहोत. तुम्हाला मी अगोदरसुद्धा सांगितले की जर तुम्हाला गडाला प्रदक्षिणा करायची असेल तर प्रथम डाव्या बाजूने सुरुवात करावी, त्यानंतर अवशेष बघत बघत तुम्ही उजव्या बाजूने गडाला प्रदक्षिणा घालू शकता. अजून पाठीमागे बघताय बाली किल्ला आहे, बाली किल्ल्यावरती आपण शेवट जाणार आहोत.
तर आपल्या गडाची बऱ्यापैकी भटकंती सुरू झाली आणि बऱ्यापैकी झाली म्हणजे एक थर्टी पर्सेंट झाले, सत्तर पर्सेंट बाकी आहे. तर इथे यायचं कसं, हा गड कुठे एक्झॅक्टली हे मी तुम्हाला सांगितलं, परंतु इथे यायचं कसं, तर ह्याचं बेस्ट विलेज आहे तुंग हे गाव. आणि जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर तुम्हाला पुणे ते तुंग जवळजवळ एक सत्तर पंच्याहत्तर ते ऐंशी किलोमीटरचं रनिंग आहे. मग त्यामध्ये तुम्ही ओन व्हेकलने येऊ शकता. मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला मुंबईवरून लोणावळ्याला यावं लागेल आणि लोणावळ्यामधून आतमध्ये यावं लागेल. याचं एक वैशिष्ट्य आहे, इकडे येण्याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. जर तुम्ही इथे खूप बरोबर प्लॅनिंग करून आलात तर तुंग आणि तिकोना असे दोन्ही किल्ले एका दिवसामध्ये करू शकता, कारण छोट्या खाणीचे किल्ले आहेत, लवकर होणारे किल्ले आहेत, त्यामुळे तुम्ही तो प्लॅन नक्कीच करा. तर तुम्ही जर इथे तुम्हाला जर काही अवशेष बघायला भेटत असतील, पडलेले अवशेष आहेत, तर ते कचऱ्याचे अवशेष आहेत. कचरे ही ब बेसिकली दुर्गावरील ना सर्वात महत्त्वपूर्ण वास्तू मानली जाते. तिथे गडाचा कारभार पूर्ण चालला जातो, तिथे आवक जावक नोंदी या सर्व बाबी लिहून ठेवलेल्या जातात. ही जी क कचऱ्याचे अवशेष आहे आणि त्याच्यासमोर एक्झॅक्टलीच तुम्हाला गणेशाचे एक सुंदर मंदिर बघायला भेटेल. गणेश मंदिराच्या बाजूला एकदम तुम्हाला पाण्याची टाकी बघायला भेटते. टाकी नाही म्हणता वेळ म्हणताय त्याला, खरं तर एक तलावा टाईपच येते की ज्या ठिकाणी पाण्याचा साठा तुम्हाला भरपूर प्रमाणात बघायला भेटतो. आता जरी पाणी तुम्हाला वरून थोडंसं कचरा वगैरे पडलेला दिसला असला तरी हे पाणी पिण्यायोग्य आहे. तर तुंग गडाची माची आपण बघितली, आता आपण निघाले गडाच्या बाले किल्ल्याला, एक आकर्षक असं ठिकाण, तिथपर्यंत जायचं आहे. चला, बाले किल्ल्याला जाणारी वाट थोडीशी खडतर आहे. सांगू का मित्रांनो, ज्यावेळी सात दिवस सहा दिवस ऑफिसला काम करून एक दिवस गडावरती येतो ना, त्यावेळी खूप खूप आनंद होतो. ट्रेक केल्यानंतर एक वेगळी ऊर्जा संचार येते पुढच्या काही सहा दिवसांमध्ये काम करण्यासाठी. म्हणून ट्रेकिंगला मी इथं खरं तर येतो आणि त्यातून आपल्या इतिहासाबद्दल माहिती मिळते, बऱ्याच गोष्टींची ओळख होते. आणि खरं तर माझं टार्गेट आहे की जास्तीत जास्त किल्ले लवकरात लवकर पूर्ण करणे.
तर हळूहळू तिकडे मी प्रयत्न करतो आहे. जर तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही मला नक्की जॉईन करू शकता. तुंगगड म्हणजे कठीणगड या गडावरती आपण आलो आहे आणि या गडाचा इतिहासाबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. आदिलशहाने सोळाशेमध्ये आदिलशाह घराण्याने सोळाशेमध्ये हा किल्ला बांधून घेतला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील केला. बोरघाट मार्गाद्वारे जाणारा व्यापारी ना त्याच्यावरती नजर ठेवण्यासाठी या गडाचा वापर केला जायचा. गडाचा बालेकिल्ला जर तुम्ही पाहिलात तर एवढा उत म्हणजे खूप विस्तार मोठा नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की याचा वापर टेहळणीसाठी किंवा इथून नजर ठेवण्यासाठी केला असावा. पुढे जेव्हा पुरंदरचा तह झाला त्यावेळी शिवाजी महाराजांनी मध्ये जो तेवीस किल्ले दिले गेले त्या किल्ल्यामध्ये तुंग या किल्ल्याचा सुद्धा समावेश होता. तर गडाच्या बालेकिल्ल्यावरती आपण आलो आहे आणि समोर आहे तुंगाई देवीचं मंदिर आणि या देवीच्या नावावरून या गडाला तुंग गड असं म्हटलं जातं. समोर तुंगाई देवीचं मंदिर आहे ज्याचं आपण दर्शन घेतलं आणि समोरच पोडी म्हणजे पाण्याचं टाकं आहे. याचा वापर खरं तर माती माचीवरती जी सैनिक असायची त्यांना पिण्याच्या पाण्याचा साठवण करण्यासाठी केला जायचा. इथे नैसर्गिक साठवण नाही व्हायचा, खालून पाणी आणावं लागायचं आणि जे वरती काय शिपाई येतं जे इथे टेहळणी करतात त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याचा सोय व्हावी म्हणून याचा वापर केला जायचा. गडाच्या बालेकिल्ल्यावरती बालेकिल्ला बोललात तर एकदम छोटा आहे तसा, परंतु आजूबाजूला जो परिसर तुम्हाला बघायला भेटेल ना अतिशय सुंदर दृश्य आहे. सुरुवात करतो आपण तिथून. तो प्रथम इथे बघताय तो मोरगिरीचा किल्ला आहे. त्यानंतर इथे पाठीमागे जो बघ बघायला भेटेल तुम्हाला पवना डॅमचा बॅकवॉटर आहे पूर्ण सर्व. समोर थोडंसं धुक्यात हरवल्यासारखा दिसतो. इथे इथे तो आपला तिकोना किल्ला आहे आणि या बाजूला जर बघितले तुमच्या सगळ्यांची फेवरेट जोडगिळी तो लोहगड विसापूर. म्हणजे बघा महाराजांची दूरदृष्टी बघितली ना तुम्ही, तुमच्या लगेच लक्षात येईल की एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावर नजर ठेवता आली पाहिजे किंवा इथला व्यापारी मार्ग आहे त्या त्याच्यावरती लक्ष ठेवता आलं पाहिजे. म्हणून महाराजांनी किती दूरदृष्टीचा विचार करून ह्या किल्ल्यांची स्थापना केली. गडा गड पूर्ण फिरण्यासाठी तुम्हाला एक तास पुरेसा होतो. गडावरती बऱ्याच असे अवशेष आहेत जे तुम्हाला बघायला भेटतात. बुरुज म्हणा, दर महादरवाजा म्हणा, पाणी टाके, मंदिर, तो तो तुंगदेवीचं मंदिर किंवा गणेश मंदिर, तर हे तुम्हाला बघायला भेटतं. एका तासामध्ये तुम्ही गड आरामात फिरू शकता, बुरुजापासून बालेकिल्ल्यापासून माचीपासून बालेकिल्ल्यापर्यंत. तर इथे जर येत असाल तर दोन तीन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या सांगतो. एकतर इथे राहण्याची सोय होऊ शकते, कारण राहण्यासाठी मंदिर आहे, गुहा आहेत, तर तिथे तुम्ही आरामात राहू हो राहू शकता. पिण्याच्या पाण्यासाठी एक छान असं मस्त असं टाकं आहे, तिथून तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. फक्त खाण्याच्यासाठी तुम्हाला तुमची तुम्हाला सोय करावी लागेल. परतीचा प्रवास सुरू झाला आहे मित्रांनो आणि जो शेवटचा अवघड पॅच होता तो आता आपण कंप्लेंट करतोय आणि पुढच्या दहा मिनिटांमध्ये आपण गडाच्या पायथ्याशी असणार आहोत. एक जबरदस्त एक्सपिरियन्स होता तुंगगडाचा, सुपर.
तर साडेआठ वाजता सुरू केलेला हा ट्रेक जवळजवळ साडे अकरा वाजता संपन्न झाला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती छोटंसं ट्रेक आहे हा. वरती जाण्यासाठी एक पाऊण तास, फिरण्यासाठी एक दीड तास, खाली उतरण्यासाठी अर्धा तास, म्हणजे तीन ते चार तासामध्ये तुम्ही पूर्ण गड किल्ला व्यवस्थितपणे फिरू शकता. मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला, खूप साऱ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. I hope so की तुम्हाला त्या गोष्टी आवडल्या असतील. जर आवडल्यास या गडाला नक्की भेट द्या. जर तुम्हाला माझ्यासोबत ट्रेकिंग करायची असेल तर मला नक्की मॅसेज करा, इन्स्टावरती मॅसेज करा किंवा यूट्यूबवरती मॅसेज करा. आपण नक्की एकत्र ट्रेक करू. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ट्रेकसह. तोपर्यंत गुड बाय. Good bye.